Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथील पोलीस चौकीला घाणीच्या साम्राज्याचा वेढा, जनतेच्या संरक्षणासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात. मुक्ताईनगर तालुक्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या अंतुर्ली दूरक्षेत्र पोलीस चौकीला दूषित पाण्याने घेरल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलीस चौकीच्या आजूबाजूला असलेल्या नाल्यात तुडुंब भरल्यामुळे पाणी पोलीस चौकीच्या वाल कंपाऊंडमध्ये शिरत आत जात आहे. नाल्यांच्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छर व दुर्गंधी पसरत असून रोगराईचा धोका या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्यास निर्माण होण्याची शक्यता नाकारली जात नाही. सदैव जनतेच्या संरक्षणासाठी असलेले पोलीस हे डास, मच्छर व रोगराईपासून आपले संरक्षण करू शकतील का, असाही प्रश्न या घाणीच्या साम्राज्यामुळे उपस्थित केला जात आहे. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी संबंधित प्रशासनाकडून याकडे लक्ष देऊन साफसफाई केली जाईल का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. Swarajyavartaसाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.